जमदाडे लाल लांग परिधान केलेला तालमीला सराव करणारा हरगुलेंचा पट्टा महान भारत केसरी किताबांचा मानकरी आहे अनेक गदेंचा मानकरी माऊली किती कथा झाले सगळ्या एकशे तेरा गदेंचा मानकरी टाळ्या करा एकशे तेरा गदा तेरा एकशे तेरा सांगितल्या असा हा माऊली जमणारे आणि त्याच्या बरोबर लढणारा रवींद्र कुमार हरियाणाचा दोन लाख रुपये इनामावरती कुस्ती चालू आहे शिवराज राक्षे संत कुमार पहिला पुगा बाटली पाठवा शबास माऊले कब्जा घेतला इकडं रवींद्र कुमार ना अशा खाट आणि काटा कुस्त्या आज नारायणगावला संपन्न होत आहे आणि या वरच्या ज्या कुस्त्या पोस्टर वरच्या टिपण्यासाठी मेत्रे साहेब आणि अनिल द्या गुंजार यांचं गावाला योगदान लावलेल्या दोन पंच दोघांनी फेटे बांधलेल्या आकड्या जरा टाळ्या होऊन होत्या त्या दोघांसाठी आणि वजनावरच्या सगळ्या कुस्त्यांचं नियोजन आदरणीय प्राध्यापक मला नरसोडे सर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी केलेलं आहे आपलं मनापासून धन्यवाद आहे गेले अनेक वर्ष गावाला मैदान कुस्त्या वजनावरती घेऊन पार पडण्याचं काम नरसोडे सर असतील कानडे सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी करतात आपलं मनापासून धन्यवाद आहे सर्व शिक्षक मंडळी आदरणीय संतोष दादा वाजगे यांच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून यात्रेसाठी चार कोटी रुपयांचा अपघाती विमा त्यांनी खडून घेतला होता गावासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या माणस स्वतःच्या घरासाठी काढत नाही त्यांना गावासाठी काढला पंच मला नरसुळे सर नवले सर आदरणीय सर राजूभाऊ कानडे मैभूजी काजी बन उळवे दुवेदासजी सा, सर अंकुश शिंदे सर शैलेश कावळे सर दादासाहेब सर रवींद्र शिंदेसा या सर्व शिक्षक मंडळाने पंच कमिटीचा गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता रवींद्र कुमारचा शिवराज राक्षे आखाड्यावरती चला शिवराज राक्षे डबाल महाराज केसरी राक्षेवाडी गावचा खेड तालुक्यातला क्लास वन अधिकारी झाला कुस्ती मधन डायरेक्ट नियुक्ती केली शासनानं शिवराज आखाड्यावरती चला संत कुमार संत कुमार बिलांजी मैदाना दिल्लीचा बलवान अशी एक नंबरला दोन लाख एक्कावन हजार रुपये कुस्ती लागणार आहे आणि मग आर्याने उत्तर भारतामध्ये कुस्तीचा विकास केला हनुमंती कुस्ती जाबोवंत कुस्ती जरासंदी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार पडले प्रेक्षक मंडळी आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती समोरच्या जमिनीला टेकली की तो पराभूत होतो हा नियम प्रभू आपल्याला घालून दिलेला आहे म्हणून आपण मैदानाला हनुमानाची पूजा करतो आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार पडतात एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती समोरच्याला चितपट करण्यासाठी डाव करण्यासाठी हातात पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात आणि कमरे पासून वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात आणि त्या ग्रीको रोमन कुस्तीला आतापर्यंतच्या ऑलिम्पिकचा इतिहास तोडला सलग चार ऑलिम्पिकला माफ करा पाच ऑलिम्पिकला सुवर्ण पदक मिळवलं मेजा लोपे नावाचा क्युबाचा पैलवान आहे पाच ऑलिम्पिकला गोल्ड आहे त्याचा चल दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत त्याच ग्रीको रोमनचा असे कुस्तीचे आधुनिक काळातले दोन प्रकार एकेरी पटकनला इकडं माऊलीना आणि कब्जा घेतलेला आहे माऊली जमनाडे चला पाठीमाग सर थोडं थोडं पाठीमाग बरा खुडच्या वलींच्या पाठीमाग आणि एवढं सुंदर मैदान कांत

आणि बावली जपे विजयला